लहान मुलांनी डोळ्यावर लेझर मारल्याच्या कारणावरून मिरजेत जोरदार हाणामारी झाली आहे. या प्रकरणी दोन्ही गटाकडील वीस ते बावीस जणांविरोधात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत, तर हाणामारीत सहा जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी सेराब अब्दुल मुनाफ मुश्रीफ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सेराब मुश्रीफ हे आपल्या कुटुंबासह उरुसातून घरी जात असताना लहान मुलांनी डोळ्यावर लेझर मारल्याच्या कारणातून अयान पठाण, बासित पठाण, साजिद पठाण, बबलू पठाण, अमजद पठाण, इरफान पठाण, लकी पठाण, अयाज पठाण, कलावंत पठाण, तोहिद शरीक मसलत, मोहित पठाण यांच्यासह दहा ते पंधरा लोकांनी लोखंडी रॉड, हॉकी स्टिक, काठ्यानं मारहाण करून जखमी केली असल्याची फिर्याद त्यांनी पोलिसात दिली आहे. तर या प्रकरणी साजिद पठाण यांनी फिर्याद दिल्या फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीनुसार सेराब मुश्रीफ, नासिर मुतवल्ली, जावेद मुतवल्ली, अफरोज मुतवल्ली, इजहार मुश्रीफ, जाकीर मुतवल्ली, सोन्या मुतवल्ली, मुकदस मुतवल्ली, रियाज शरीक मसलत यांच्यावर परस्पर विरोधी तक्रार असून या हाणामारीमध्ये सेराब मुश्रीफ आणि मुकदस मुतवल्ली जखमी झाले आहेत. तर दुसऱ्या गटाकडील तोहिद शरीक मसलत, मोहिद अली पठाण, वसीम गाडद, साजिद पठाण जखमी झाले आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत.